Erandol Parola या vidhansabha मतदारसंघात अगदी सर्वसामान्य कुटुंबातील सामान्य व्यक्तीने कोणताही राजकीय वारसा नसताना विधानसभेची तयारी सुरू केली आहे. त्यांना मोठ्या प्रमाणात सर्व स्तरातून पाठिंबा मिळत आहे. मतदारसंघातील घाणेरडे राजकारण आणि भकास झालेला विकास म्हणून राजकीय पक्षांच्या लोकप्रतिनिधींकडून होत असलेली निराशा यासाठी मोठी कारणीभूत आहे. एरंडोल येथील हिमालयन पेट्रोल पंपाचे मालक तथा सामाजिक कार्यकर्ते bhagwan mahajan यांचे नाव सध्या जोरात चर्चेत आहे.
हॅलो.
हं,
महाजन बोलत आहेत का महेंद्र?
हं,
सर, रुद्र कंपनीमधून बोलते मी, पुण्यामधून.
हं,
सर, आमची कंपनी TV9 आणि ABP माझा यांसारख्या न्यूज चॅनलसाठी एक्झिट पोल आणि ओपनिंग पोलचे सर्वे करते.
हं,
त्या संदर्भात एक प्रश्न विचारायचा होता.
हं, बोला.
सर, आत्ताच्या येणारी विधानसभेची निवडणूक आहे ना, त्यामध्ये काय वाटतं तुम्हाला, कोणता उमेदवार आमदार म्हणून निवडून यायला पाहिजे? सर, ऑप्शनमध्ये आहे चिमणराव पाटील शिंदे गट, हर्षल माने ठाकरे गट आणि सतीश पाटील राष्ट्रवादी शरद पवार गट. यांपैकी कोण वाटतं सर?
हे तीन ऑप्शन कोणी निवडले आहेत?
आ?
हे तीन ऑप्शन जे तुम्ही दिले ते कोणी निवडलेत म्हटलं? म्हणजे हेच आमच्याकडे आहे तसं हे कोणी सांगितलंय?
हो, कोणी सांगितलं म्हणजे सर, आम्ही सर्वे करतो एक्झिट आणि ओपनिंग पोलचे, त्यामुळे
पण मॅडम, तसं नाही म्हणत मी.
माहिती आहे. इच्छुक उमेदवार आहेत ना हे सर तुमच्या इथले?
याच्यापेक्षा सुद्धा चांगले उमेदवार आहेत. हे तिघे कुठंच नाही आहेत. असं सांगतोय मी.
जळगावमध्येच लाग.
हो, बरोबर लागलाय तुमचा फोन.
हा, तेच म्हणते. हो, बरं, मग तुम्हाला नाव माहिती असेल तर ते सांगा सर, तसं आम्ही ऍड करून घेतो.
vidhansabha पण बरोबर आहे. अजून दोन नावं असे आहेत की ते फार इच्छुक.
हो, अपक्ष आहेत bhagwan mahajan एक अपक्षाकडून आहेत आणि अजून कोणतरी आहे.
हम्म हम्म बरोबर. बरोबर. जे तुम्ही आता नाव सांगितलं ना, तेच नाव जास्त चर्चेमध्ये आहे.
हम्म. हम्म. भगवान.
भगवान आसाराम महाजन.
हो, महाजन.
हे जे तुम्ही आता तीन नाव सांगितले ना, या नावांना काहीच अर्थ नाही आमच्याकडे.
हा.
आणि त्यांचा ओपिनियन पण घेऊ पण नका तुम्ही.
हो.
या आमच्या मतदारसंघामध्ये माझं प्रश्न मत आहे तुम्हाला. म्हणजे इकडे.
म्हणजे तुम्हाला वाटतंय भगवान महाजनच येतील तुमच्या भागातून?
हो, प्रश्नच नाही.
हा हा.
प्रश्नच नाही.
ओके, ठीक आहे.
हम्म.
Thank you so much sir, तुम्ही तुमचा वेळ दिल्याबद्दल.
हो.
हम्म.
Loknayak news.